हॅलो बहीण भावांनो, माझी हकीकत सलून भावाच्या आतली मी तुम्हाला सांगते. म्हणजे सलून भावाला मी गेली होती. सलून भावाला गेली तर पोलीस म्हणजे बसली, म्हणजे मग दोन जागेवर ह्याला अनुभवला. बाय एक हिजड नसतात ते, हिजड काय म्हणतात त्याला, किन्नर का काय ते माहिती नाही. किन्नर आले आदल्या दिवशी पोरीचे जोडून 500 रुपयेच होते त्याजवळ भाडे पोरगी. त्यातले म्हणत 500च येतं, 500च येतं. तर ही मुलगी म्हणली 500, तर त्यानं घेरा घेतला. घेरा घेतला तर मग हिनं काय केले बा, मग दिली 500 नोट घेरा घेतल्यावर. मी काय देत नव्हते, म्हणजे खूप गर्दी होती, म्हणजे आमची फुटाफूट झाली होती. म्हणजे मी घाबरली होती, ही मुलगी कुंकड, ती मुलगी कुंकड आणि मी कुंकड आणि माझा माणूस कुंकड. म्हणून तिचा घेरा घेतला. मग 500 रुपये होते. तर ते म्हणत द्या म्हणत आम्ही, ती किन्नर लोक म्हणत द्या म्हणत. आता ही घाबरली, तिचा नवरा घाबरला. त्याने 500 नोट घेतली, द्या म्हणे 500 नोट म्हणे, आम्ही तो आणून देतो. दिले. मग एक किन्नर काय म्हणे त्यातला, अरे म्हणे दे म्हणे, तेवढं नको घेऊ म्हणे, तू 100 घे म्हणे पण दे. मग त्या किन्नरनं 100 घेतले आणि 400 रुपये वापस दिले. आली पोरगी रडत आली. म्हणलं जाऊ दे म्हणलं बाई, घेऊ घेतले. तर दुसऱ्या दिवशी, आता मग कुठले पैसे जास्त राहणार आहे. तर दुसऱ्या दिवशी काय केलं, ते मी म्हणलं, बाय पोरीचे 100 रुपये घेतले, कशाला करायचं इले तिले का नाही ते थम्स, ते काय म्हणतात ते, कशाच का ना ते रस राहते, अननसचा रस, अननस, हो, अननसचा रस. मग मी सगळ्याला का नाही रस म्या पाजला तिथं. तिथं आले किन्नर, दोन दोन किन्नर आले. तर मी अशी उभी, तर तिलेच डबल पैसे मागायले की तिला डबल मागायला. तिचा नवरा उठला आणि पलीकडून गेला. तिच्याजवळ होते 100 का काय, 100 का काय असे नोटा, 20ची नोट, 10ची नोट, 50ची नोट अशी ते हातातच. आता ती लागला होती, नवऱ्याजवळ देऊ लागली. आता ती काही जास्त असं म्हणा हुशारच नाही, तिनं असे खुसून ठेवायचे आणि ठेवले नाही. तर तिला वाटलं एवढेच पैसे येतं, भाड्याला लागतील बापा आपल्याला. ती नवऱ्याजवळ अशी देऊ लागली. ते पाहुणा उठला आणि तिकडे गेला. आणि मग मी तिच्याकडे पाहू लागले, काहून गेलं तर त्या बाईनं असं वाकून का नाही या शरीराकडं पाहिलं, म्हणजे याच्यावर लक्ष समज होतं. झालं तर माझ्याजवळ पैसे नव्हते, मी पोरले रस पाजला होता, 50 एक रुपये असतील मग, 50 म्हणा का 100 म्हणा असतील, पण आमचे कानी भाडं फुकट होतं, त्याच्यामुळं गेली, जाऊन बसली तिथं. त्या लेकराला पाणी आण, हे कर, ते कर. पण तिथे बी एक बाई आली होती, पण आपण काय हे नाही करत, पण काय नाही, तिला दोन मुलं होती, उच्ची होती, कायली होती, तिचं पोरगं हे होतं, म्हणजे ते लोक वड्रावाने होते पा, वड्रवाने, वडर लोक राहतात ना, तसे होते. त्यानं का नाही ते आले, बसले, रडू लागले, मला अवघड वाटलं, बसली तिथं. मा माणूस म्हणे, बरं कुठं का नाही म्हणे, तिथं का नाही इकडं म्हणे, जाय गाडी पाय म्हणे, असे म्हणले तिच्या तिथं. पण ती गेली बरं, तिच्यात बी आपण दोष देत नाही. ती गेली, ती म्हणे मी नागपूरची हो म्हणे, पण वडर होती ती. म्हणजे एक ती ती होती काय सांग होती, एक मुलगा तिच्या होता आणि एक मुलगा का नाही भील काळाडक होता, काळाडक होता. पण ते तिकडे गेले, गेले. मी तिकडे जाताना पाहिले. आता पण मग मला याचं इकडं पहिली गाडीत गर्दी मरणाची, तर मी म्हणलं मी येत नाही. माझी मुलगी म्हणली येत नाही, आम्ही येत नाही. आमचा माणूस जाऊन बसला, ती उतरवले आम्ही. पण गेली असती त्यातच ताटी नव्हती, गेली असती तर ही पोत वाचली असती. 20,000 25 हजाराची पोत होती. मग गेली तर मग दोन ही गाडी, दोन गाड्या, तीन गाड्या जाऊ दिलेले, लयच खूप गर्दी तिथं. आता एवढं मनातच नाही ना सलंबाच्या. आता मी 30 वर्ष जाते, 20 वर्ष झाले जाते मी तिथं, जातोय ना. पण मग का नाही लेकरू काखत, मुलीचं लेकरू काखत, आणि कसं मोठ्या मुलीने घेतलं होतं ते. पण मी म्हणलं माय लेकरू चालता येणार नाही, पडते पडल गिडल ते तिचं पोरगं कसंही करल, म्हणून म्या काखत घेतलं ते. घेतलं मग ताटीत म्हणजे गेली वरती चढायचं, तर माझ्या मोठ्या मुलाला दाबलं, असं असं दाबलं दाबलं. मग आलो बाहेर, ते गेलो. मग एक मुलगी काय म्हणते, आई तू पोत. अहो इतका आक्रोश केला, तुम्हाला काय सांगू बहीण भावानं, आक्रोश केला.
लय आक्रोश केला. मानोरा मी आम्ही मग गेलो. गेलो पोलिसाकडे, 10-12 पोलीस होते. 10-12 पोलीस होते. लय रडली, लय रडली, लय रडली, खूप रडली. धक्का बसला, लट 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 हल गेली. पोलीस होत्या एक दोन, दोन पोलीस होते आणि पाच सात पोलीस होते, म्हणजे असं 9, 10 10 असं होते. अहो गाडीत बसवलं, गाडीच्या बाहेर निघलं नाही, त्या गाडीत बसवलं. पोलीस मायबाप राहतात ना, पोलीस मायबाप राहतात ना. मग यायनं काय करायचं होतं, पळत घेरा घ्यायचा होता गाडीचा, नाही घेतला. जाग्यावर बसेल मी पाया पड जाऊन रडत जा की माय बहीण तुम्हीच या, मग पप्पू द्या गरीबाची पोटी. आज किती वर्ष झाले मी रुपा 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 करून या भांड्याचा जोड जमा केला. नाही म्हणत, ते गेले आता गेले गेले म्हणत ते पोलीस. अहो नाही हो साहेब चला तिथं, अहो माझ्या माया तुम्ही पोलीस नाही हो माझी माया तुम्ही चला, तुम्ही एवढं तरी बापा काम करा. पण त्यानं जर घेराव घेतला असता त्या गाडीचा तर ते चोर हाती लागत होता का नाही. पण त्याचा का नाही हप्ता, त्याचा हप्ता की तुम्ही असे ना असे कामं करा नाही तर तुम्हाला हप्ते, दारूचे हप्ते राहतात, गंजी पैसे गेले तिथं हप्ते राहतात. मी सांगतो तुम्हाला कुठे गेले असे हप्ते ते राहतात, मला सगळी माहिती आहे. म्हणजे काऊन की 50-55 वर्ष झाले, सगळे माहिती होते. बापच होते, माय बाप होते. मा बापा झालं का नाही तर मा जवाई त्यातून आला, म्हणजे ते माहीत होते, म्हणजे मला सगळे माहिती आहे का नाही. त्यातून केले. पण जागचे उठले ना, इथला आक्रोश चालू, इतका आक्रोश चालू, काय सांगू तुम्हाला. कारण की जीवनात गेला ना लगेच ते काय केलं, मी उठली आक्रोश केला आणि मग म्हणे जाऊ द्या म्हणे, आता मान म्हणे जाऊ द्या म्हणे, तुम्ही का तुम्ही गाडी तपासाची नाही असू शकत नाही, पण तुम्ही जा म्हणे तिकडं 20 किलोमीटरवर गाव होतं. सांगा तो चोर त्यात असला तर, तो चोर असला तर तो खरं सांगा, तो दुसरा बोलवते का नाही मागून की अरे इथे इथे ये, मी इथं टाकून दिली. पुढे पोलीस स्टेशन लोक झालं ते पोट ठेवते का हो तुम्हीच सांगा. हां, टाकून दिले आपले केलं. मग असे लोक पोलीस आणि पोलीस पोलीस माय बहिणी काही लोक पोलीसनी पोलीस काही लोक भाग घेतात. हां, गेले ते करता येईल आशा नसते, पण काही पोलिसाला पोलीस आले पोलिसला आशा अशी राहते. आज पिंपळगाव आहे म्हणून ते सैलान भावाचं, तिथं निर्रा काळा बाजार आहे. पोलिसनी चाल पोलिसनी चाल, निर्रा काळा बाजार आहे तिथं. हा सांगा त्या बाईचं लेकरू गेलं काव, सगळ्यांना छान छान मारलं तर होणार नाही का? सगळ्याकडे असं चौकड लगे भेटत नव्हतं काय लेकरू, काय अशी रडून रडून नाही झाली. आज दुसऱ्या बाईची पोट मेली नेली ती रडून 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 तिथूनच हो डेपू बांधला किती तिथं पोलिस आणि पोलिस होणार नाही का? आज म्हणलं ते बाई तेवढे पैसे ते गेले, होणार नाही का? पण हा त्याचा हप्ता भरला, काय पैसा येते ना, आज काही लोकांनी पोलिसीन पोलाशी पैशाची गठ्ठेची आशा आहे, गठ्ठेची, आणि काहीले आशा नाही, काहीले आशा आहे. असं नाही वाटत त्याले की बाबा आपण झालो ना तर आपल्याला पगार सरकारची आहे ना. आज तुम्ही गरिबाचं संरक्षण करायला झाले तुम्ही, आणि तुम्हाला पगार सरकारची खाता ना तुम्ही. हं? मग गरिबावर तुम्हाला ध्यान ठेवायला नको का? हां? अहो नाही, ध्यान ठेवा थोडं म्हणतो मी. पण गरिबावर ध्यान म्हणजे कोणा चांगलं येऊ किंवा अहो चला बापा तुमच्या पाया पडतो. अहो जरासं तर हाला, अहो तिथून भुंड तर हलवायचं, भुंड तर हलवायचं ना. काहीच हललं असे उठले पण नाही. इतका आक्रोश केला, इतका आक्रोश केला मी की तुम्हाला काय सांगू, या काळाचा दगड गेला आणि झाला ना पोत गळ्याची. हं? नाही बरं, मा जाऊ द्या, गरिबीन होती, तिचं पण पोत घेतली. अहो माणूस ती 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 गरिबाच करते. मोठे लोक मोठ्या लोकांचा लगाडा आणि गरिबाचा कुरमडा. श्रीमंत बा आलेले दिसतात आमच्यासारख्याला काय नकली. श्रीमंत का नाही सोन्याचे घालतात, आपण नकलीनंच हाऊस करून घेतो. कोणी का नाही कशाचं घालते, पण मग नकली चेन पट झाला लोक जाणे आपण त्यांनाच हाऊस करून घेतो, असं करते. पण हे अनुभव आला का आज त्याचा हात आहे म्हणून त्याने हे केलं, नाहीतर काही ना माय बहीण पुरुषा त्या तेव्हा त्या गाडीला घेरा घेतला असता, त्या गाडीला असा घेरा घेतला असता तर ती हाती लागत होती. म्हणजे काऊन पोत होतीच ना, मला नक्की ध्यान होतं. मी पायरीवर रंगली की वरती येतानाच तोडली. हं? म्हणून म्हणतो, हात असल्याशिवाय कोणत्याही गोष्टी अशा होत नाहीता. पण मी सांगतो, माय माय बाप आहेत, पण मी सांगतो ना, यानं काहीतरी दखल घ्यावा, एवढं म्हटलं म्हणणं आहे. पोलिसनी झालं, पोलिसांनी झालं, दखल घ्यावं की गड्या, हे असं नको व्हायला. तुम्हाला हे पगार तुम्ही घ्या ना पगार ती, पण गरिबाचं का नाही पालनपोषण तुम्ही करा ना गरिबाचं. आज मला एवढी हानी झाली तर सांगा. नाही म्हणलं तर मी किती दिवस, हे किती दिवस वावरात जाताना एक मोबाईल हरपला होता. सोयाबीन दिलता हो, जवान दिलता मोबाईल, जवान दिलता तर मोबाईल तर तो तसा असं आमच्या माणसांना जरा दारू पिली, दारू पिली थोडी आमच्या माणसांना वाटतं चला गड्या आता पाणी द्यायला लागते आपल्याला दोघं रातच्या नवरा. आमच्या माणसाला काय एकट्याला धाडत नसतो मी, मी एकटी जात असतो. मग इथे मी एकटी जाणार, मी जाणार नव्हती. पण पोरगा म्हणे, आई मा बापाला म्हणे धाड नको म्हणे एकटे, नाहीतर हे नाही करायचं. आणि त्यानंच हे केलं बरं, मुलं मुलगंच म्हणे जाणार. मी या बारने इच्छाच नव्हती. सैलान भावाला जायला माझी इच्छाच नव्हती, माझी घरीच इच्छा नव्हती. नाहीतर मी लई तयार जातो, पण माझी इच्छाच नव्हती त्यात जायला या बारनं. पोरगं म्हणे जाय म्हणे, आपल्या बापाचे कागदपत्र हे ते करायचं म्हणे, आणि तू जाय म्हणे. त्याच्याच्यानं मी गेली, पण दुःखच होतं. दुःख म्हणजे शेल्या लोक भानगड ते तिथं वासमात गेलो, ते काम झालं नाही. रात्रभर बहिणीच्या घरी राहिली, म्हणलं चला उद्या पुढे गेली, ते काम झालं नाही.
झालं तिथून माझे भांडणं तिथं बी. तिथून उठले, तिकडे गेले, ते तिकडं मला काय करमेच ना, करमेना, करमेना मले. म्हणजे अशी उदासी लागली म्हणून मी माझ्या मुलीला डबल परत ये ना बाई तू, ये ना, तो दुखणे नीट होईल, तो दुख नीट होईल. इले तिले जवळ जमा करून घेतलं, तर मला ते येळ तशी आली. आज 20,000ची पोत. मी सांगतो, कमीत कमी मला 15 वर्ष झाले असतील. म्हणजे पोरी मुली होत्या कामाला जात, इकून तिकून मग पैसे भागून भागून नवऱ्याच्या मुकाट्यानं काय असे तसे. तर म्या मले पोत केलती, माया मुलीले कानातले हे कुडकं केलते, माया मुलीले, या मुलीला केले, त्या मुलीले उलुले पैसे करून या पोरीचे, या मुलीचे, त्या मुलीचे, त्याले म्हणजे त्याचे पैसे त्यालेच घेऊन हे करून दिलं, हे असे म्हणजे करून दिले म्या. पण ही वेळ सत्य पोलीस आले बाबा, पोलीस. आणि पोलीस नाही आपण मानू. सरकारचा हे घेतात, पगार घेतात सरकारचा, आणि गरिबाची रक्षण करत नाहीत. फक्त ते तात्पुरते करतात, नाहीतर नाही करत. आणि काही आहे ना, आता तर कुठं हे असे आपले खेळ, याच्यात पोरे आपल्या काय म्हणतात ते, मुंबई झालं, पुन्हा झाली, खेड्यापाड्यावरले लोक जास्त लालची लागेल राहतात. शहरचे लोक लालची लागेल नसतात पैसे जास्त, ते ध्यान संरक्षण करतात. पण तिकडं ते हप्ते खाऊन, खेड्यापाड्यात हप्ते खाऊन हे कामं पोलीस लोक करतात आणि आपल्या तोंडाला नुसता हात फिरवतात. चला, मग तिथं आलो, मग आलो बा तिथं. मग तिथं काय म्हणतात, चला तुम्हाला रिपोर्ट द्यायचा नो, पण मॅनला साप नाही, नाही, आता ती गेली, आता ती जाऊ द्या, फक्त तुम्हाला द्यायचा का म्हणे. आता द्यायचा म्हणल्यावर आणखीन आपल्याला पोत काय सापडून देणार नाही तर मग आणखीन काय ते, मग काय आता दिलं तुम्ही, भरा मग एवढे. मग आता आम्ही छान मारले नाही, मग आता भरा एवढे पैसे, मग आम्ही शोधतो. म्हणजे ती बये जाते आणि बयची वाकळही जाते, म्हणून आम्ही का रिपोर्ट दिला नाही की आपल्याला यायचं भुडाचंच समजू आलं की एवढा हात आहे या लोकांचा. अहो, संरक्षण करा, गरिबाचं संरक्षण करा. अहो, तुम्ही मोठे झाले तर तुम्ही, हां, तुमचे कष्ट तुम्हालाच येतं. पण अहो, तुम्ही मग सरकारची पगार खाता तुम्ही, तुम्ही गरिबाचं संरक्षण करा. जर आले, विनंती जर करायला लागले, मायबाप जर म्हणू लागले, आईबाबा जर तुम्हाला म्हणू लागले, तर तुम्ही जर त्या जागेवर उठतच ना, तर त्याचं ना हे काय, हं? फायदा काय? काल तिथं पोलिसांना, पोलिसांना जे खप बसेल होते साहेब लोक, मायबाप हा तुम्ही माये साहेब लोकायला म्हणायची.